नमस्कार तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. नवीन मोठ्या ठिकाणी बदल करण्यात आला आहे. सरकारतर्फे नवीन या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हा नवीन निर्णय खूप महत्त्वाचा आहे, तुम्हा सर्वांना जाणून घेणं गरजेचं आहे. तर नवीन निर्णय असा आहे की ॲप बंद झाले म्हणजेच काय, तर ॲपमध्ये ठिकाणी खूप सारे प्रॉब्लेम येतात. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ॲप या ठिकाणी बंद आहे म्हणजेच एक प्रकारे ॲप या ठिकाणी खूप या ठिकाणी स्लो चालत आहे. प्लसमध्ये ॲपमध्ये खूप अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे सरकारने एक नवीन विचार केलेला आहे आणि नवीन एक वेबसाईट मित्रांनो ताबडतोब या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ताबडतोब नवीन वेबसाईट या ठिकाणी बनवलेली आहे आणि ह्या वेबसाईटवर मित्रांनो आता ठिकाणी नवीन फॉर्म भरता येणार आहे. म्हणजेच महिलांसाठी ही मोठी खुशखबर आहे. खुशखबर अशी आहे की खूप सारे महिलांचे जे फॉर्म आहे ते ॲपवर या ठिकाणी रिजेक्ट केले गेले आहेत. काही महिलांचे जे फॉर्म आहे त्या ठिकाणी ॲक्सेप्ट झाले, काहींच्या ठिकाणी रिजेक्ट केले. म्हणजे जास्त प्रमाणामध्ये जे महिला आहेत त्यांच्या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट केले गेलेले आहेत. त्याचे कारण मित्रांनो आधार कार्ड लिंक नसेल किंवा हमीपत्र चुकीचं असेल, अशा भरपूर ठिकाणी प्रॉब्लेम होते, तुम्हाला सर्वांना माहिती. त्यामुळे महिलांचे फॉर्म हे ॲपवर या ठिकाणी रद्द केलेले आहे, म्हणजेच रिजेक्ट केले गेलेले आहे. आता नवीन वेबसाईट सुरू झाली आहे, त्यासाठी ही वेबसाईट सुरू केली आहे. आता वेबसाईटमध्ये नेमकं तुम्हाला काय मिळणार आहे, कोणती वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर फॉर्म कसा प्रकारे भरायचा आहे, नवीन फॉर्म तुम्हाला ठिकाणी भरता येणार आहे. आणि भरपूर महिला ठिकाणी टेन्शनमध्ये आले होते की त्यांचे फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट झाले, मग त्यांना पैसे मिळणार नाही का, तर तसं काही नाही आहे. तुम्हा सर्व महिलांना पैसे ठिकाणी दिले जाणार आहे. आता हे पैसे कसे मिळणार आहे, तर नवीन वेबसाईटवर तुम्हाला ठिकाणी हे पैसे दिले जातील. नवीन वेबसाईट तुम्हाला ठिकाणी फॉर्म भरावा लागणार आहे. आता कोणकोणत्या महिला पात्र असेल, कोणकोणत्या महिला फॉर्म भरू शकता, कोणती वेबसाईट आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला दाखवतो प्रूफच्या सहाय्याने, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व महिलांनी, सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही, कारण तुम्हाला ह्या चॅनलवर सर्व ऑथेंटिक माहिती सर्वात अगोदर प्रोव्हाइड केली जात असते. म्हणून सर्व महिलांनी लवकरात लवकर व्हिडिओ लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता तुमचं जास्त वेळ मी घेणार नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवरती जातो, संपूर्ण माहिती तुम्हाला मी समजून सांगतो. तर बघा, आपण या ठिकाणी आलो आहे प्रूफमध्ये संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर अशा प्रकारे एक नवीन वेबसाईट बंद सुरू केलेली आहे. जशी की तुम्ही बघितलं असेल, ॲप या ठिकाणी लॉन्च केलेलं होतं सरकारने की ॲपवर तुम्हाला ठिकाणी फॉर्म भरायचे, यासाठी ॲप सरकारतर्फे लॉन्च केली गेलेली होती. पण ॲप या ठिकाणी बंद आहे. म्हणजेच काय, तर ॲपवर या ठिकाणी खूप जास्त लोड आल्यामुळे ॲप या ठिकाणी बंद आहे. ॲपवर या ठिकाणी खूप साऱ्या अडचणी येत आहे, त्यामुळे ॲप या ठिकाणी ओपन होत नाही आहे. तर त्यामुळे जो बग आहे तो ठिकाणी फिक्स केला जात नाही आहे. तर त्यासाठी सरकारने लवकरात लवकर महिलांना लाभ घेता यावा म्हणून सरकारतर्फे ही एक वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खास करून ही वेबसाईट ठिकाणी लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर ठिकाणी फॅसिलिटी मिळणार आहे. जसे की तुम्हाला जर काही अडचण असेल तर हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक दिला आहे. या नंबरवर तुम्ही या ठिकाणी कॉल करून तुमच्या संपूर्ण अडचणी तुम्ही विचारू शकता. तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या ठिकाणी विचारू शकता, तुमच्या त्रुटी तुम्ही नोंदवू शकता. तर अशा प्रकारे ही वेबसाईट तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे त्याच्या ठिकाणी इंटरफेस आहे. पहिले पेज अशा प्रकारे तुम्ही बघू शकता.
मुख्यमंत्री महिला व बालविकास विभाग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यासाठी खास करून वेबसाईट या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे. म्हणजेच नवीन ही वेबसाईट या ठिकाणी तयार केली गेलेली आहे. तर यामध्ये पहिला स्टार्टिंग तुम्ही बघितलं तर अशा प्रकारे तुम्हाला माहिती मिळते की पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. पोर्टलवर मंजूर मंजूर अर्जांची एकूण संख्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि शेवटीमध्ये तुम्हाला पोर्टलवर एकूण लाभार्थ्यांची संख्या तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजेच किती महिला या ठिकाणी त्यांचा अर्ज या ठिकाणी मंजूर झाले आहे, किती महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे, प्लसमध्ये टोटल किती महिलांनी अर्ज केलेले आहे, पोर्टलवर एकूण लाभार्थ्यांची संख्या किती याची संपूर्ण तुम्हाला माहिती या ठिकाणी दिसणार आहे. ठीक आहे. आणि ह्याच वेबसाईटवर तुम्हाला आता नवीन फॉर्म भरता येणार आहे. म्हणजेच ज्या महिलांच्या ठिकाणी फॉर्म भरले गेले नसतील, काही मदत संपल्यानंतर महिलांच्या ठिकाणी फॉर्म भरले गेले नाही आहे, तर मग महिलांना फॉर्म भरण्याच्या ठिकाणी अडचण येते, तर त्या महिलांसाठी ही वेबसाईट या ठिकाणी लॉन्च केली. ह्या वेबसाईटवर तुम्ही तुमचे फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट केले गेले आहे तर त्यांना एकतर एडिटचे ऑप्शन उपलब्ध होणार आहे, नाहीतर नवीन सूचना ठिकाणी दिल्या जाणार आहे की त्या महिलांना लाभ कसा घेता यावा म्हणून नवीन सूचना या ठिकाणी सरकारतर्फे जाहीर केली जाणार आहे. त्या सूचनांची तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जसे सूचना येतील तसे तुम्हाला मी तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करणार आहे आणि फ्रीमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळेल, तुम्ही ती माहिती बघू शकणार आहात. म्हणून सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर आता ही नवीन वेबसाईट आहे, या नवीन वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. प्लसमध्ये ज्या महिलांच्या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट केले गेले त्यांना एडिटचे सुद्धा ऑप्शन उपलब्ध होऊ शकतं. प्लसमध्ये काही नवीन सूचनासुद्धा ठिकाणी येऊ शकतात. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला मी समजून सांगितलेली आहे की नवीन वेबसाईट ठिकाणी आले कशा प्रकारे तुम्ही बघू शकता, याची लिंक तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.